ओके.
नमस्कार, मी केतकी कुलकर्णी म्हणजेच तुमच्या लाडक्या कमळी मालिकेतील अनिका.
तुझं स्वागत आहे. पहिल्यांदा कशी आहेस?
मी मस्त आहे, तुम्ही कसे आहेत?
खूप छान, आम्हीही मजेत आहोत. अ, दिवाळीची तयारी एकीकडे सुरू होते आणि आता मालिकेचं शूटिंग सुद्धा सुरू आहे. तर ही सगळी धावपळ कशी सुरू आहे आणि शॉपिंग वगैरे झालंय का?
शॉपिंग तर थोडं पण नाही झालेलं आहे, थोडं पण नाही. म्हणजे आता मला उलटं टेन्शन आलं की कधी जाईल, चॅनलचं पण दिवाळीचं आहे, त्याच्यानंतर शूटिंगची पण दिवाळी आहे, पण आपली ओजी दिवाळी पण आहे, म्हणजेच घरच्यांसोबत जी रिअल दिवाळी असेल. तर कुठल्याच अ, दिवाळीसाठी माझं शॉपिंग झालेलं नाही आणि आता मी टेन्शनमध्ये आहे की अ, कधी करू हे सगळं. आणि त्याच्यानंतर माझ्या आईचं पण अ, माझ्यासोबत ती राहते, त्यामुळे तिचं पण एक टेन्शन आहे की घराची साफसफाई कशी होईल. तर ते सगळं गोड टेन्शन, जे दिवाळीचं गोड टेन्शन असतं ते चालूच आहे. आणि अ, त्यासोबत वाईब्स पण खूप छान आहेत की वुहू, फायनली दिवाळी येते.
तुझ्यासाठी दिवाळी म्हणजे नेमकं काय?
दिवाळी म्हणजे फॅमिलीसोबत एकत्र होऊन खुश होऊन अ, साजरा करणारा फेस्टिवल. दिवाळी म्हणजे लाइटिंग, एक लाईट, आपल्या लाईफमधला लाईट तसं.
तर दिवाळीतल्या या आधीचे तुझ्या आठवणीतले एखाद काही किस्से किंवा काय शेअर करशील? कशी दिवाळी सेलिब्रेट करते?
दिवाळी तर एकदम अ, मस्त चाललेली असते. मला तर अ, दिवाळी हा फेस्टिवल माझा सेकंड फेवरेट आहे. अ, म्हणजे फर्स्ट फेवरेट गणपतीच कायम असतात, अ, तर मग सेकंड फेवरेट आहे. आणि अ, दिवाळीचा किस्सा म्हणजे तर दरवेळी फॅमिलीसोबतच असते, तर दिवाळी दरवेळी तर सेमच असते. पण हो, म्हणजे ते जे सकाळी उठून अ, अभ्यंग स्नान करायचा, त्याच्यानंतर मोती साबणाने अंघोळ करायची, अ, उटणं लावायचं फॅमिलीला, ओवाळायचं एकमेकांना. म्हणजे अ, आमच्या घरी अशी प्रथा आहे की आम्ही पहिल्या आंघोळीच्या आधी ओवाळतो सगळे एकमेकींना. तर अ, तसं ओवाळणं, त्याच्यानंतर अ, सकाळी सूर्य म्हणजे सनराईज होण्याच्या आत आंघोळ करून मंदिरात जाणं, मग फोटोशूट करणं, मग फ्रेंड्सला भेटणं. आणि त्या रात्रीच कधी कधी त्याच संध्याकाळी लक्ष्मीपूजन असतं, तर त्याची धावपळ, त्याच्यासाठी रांगोळी काढणे आणि ते सगळं सामान सामाग्री वगैरे पूजेची आणणे, ती सगळी धावपळ. नंतर मग नेक्स्ट डे असेल तर आदल्या दिवशीची लक्ष्मीपूजनची धावपळ आणि मग फॅमिलीसोबत फटाके फोडणे. <laughs>
वा, या वर्षीचे काही प्लॅन्स आहेत मग?
या वर्षीचे अजून काहीच प्लॅन्स नाही आहे. ॲक्च्युली डोक्यात तेच चालू आहे की काय करावं काय करावं, सुट्टी किती असेल ते पण माहीत नाही आहे. त्यामुळे पहिली बात तर ते आहे. पण सुट्टी अं, म्हणजे कन्फर्म झाली की या या दिवशी असेल तरी प्लॅन्स असे अजून ठरलेलेच नाही आहे. पण डोक्यात सतत तेच चाललंय की काय प्लॅन्स बनवावे, काय प्लॅन्स बनवावे. फॅमिली सोबत असणारे हे तर फॉर शुअर आहे, बट काय ते अजून शुअर नाही आहे.
बरं, केतकीला फराळ आवडतो का आणि ते बनवायला आवडतं का? काय येतं बनवायला?
बनवायला येत नाही, त्यामुळे <laughs> ऑब्व्हियसली आवडत नाही. म्हणजे आवडेल बट येतच नाही तर काय. पण फराळ खूप आवडतो, आईच्या हातचा फराळ खूप आवडतो. आईच्या हातचं ब- शंकरपाळे आणि बेसनाचे लाडू हे सगळ्यात फेवरेट आहे, कारण की ती खूप सुंदर बनवते, म्हणजे खूप सुंदर. असे मी कुठेच आजपर्यंत खाल्लेले नाही आहे. तर ते दोन गोष्टी मला आईच्या हातच्या खूप आवडतात. त्याच्यानंतर चकली खूप आवडते, चिवडा आवडतो, शेव आवडतं, त्यामुळे सगळंच आवडतं. हो, पण एकत्र सगळं खाणं जमत नाही, कारण की माझा ॲपेटाईट छोटा आहे. बट <laughs> बट मला सगळाच फराळ एकंदरीत आवडतो.
चला, मस्त दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. I hope तुमची दिवाळी खूप छान जावो, तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही खूप छान टाइम स्पेंड करावा आणि अ, खूप प्रॉस्पॅरिटी मिळावी, हेल्थ, वेल्थ सगळं मिळावं या दिवाळीला. आणि wishing you all a very very happy Diwali. पण दिवाळी आली तरी आमचा शो पाहणं विसरू नका, दररोज रात्री नऊ वाजता फक्त आणि फक्त आपल्या झी मराठीवर कमळी मालिका.
Thank you so much and happy Diwali.
Happy Diwali.
Thank you.